तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकणार आहोत रत्नागिरीचे डॉक्टर बाबा देसाई यांनी लिहिलेली आठवण, बालमित्राचे हितगुज, याचा भाग दुसरा. केडगाव बेटाचे सुप्रसिद्ध नारायण महाराज पावसला एका भक्ताकडे म्हणजेच कैलासवासी आत्माराम पंत वैद्य यांच्याकडे येण्यासाठी तीरापलीकडे येऊन थांबले होते. त्यांना नेण्यासाठी एका खास मोटारीची व्यवस्था केली होती. स्वामी त्यावेळी सायकलवर बसून रत्नागिरीहून आपला मित्र सावंत याचं औषध घेऊन परतीच्या मार्गावर होते. त्यावेळी संत नारायण महाराज यांना नेण्यासाठी आलेल्या श्री वैद्य यांनी स्वामींना सुचवलं, तुम्ही मोटारीत बसून महाराजांबरोबर पावसला चला, तुमची सायकल टपावर ठेवतो. स्वामींनी होकार दिला. योगायोगानं स्वामींना महाराजांच्या जवळ पुढं बसायला मिळालं. अर्ध्या तासात त्यांच्या सान्निध्यानं मला मनःशांती लाभली, असं स्वामी म्हणाले. ज्या पुरुषाच्या सान्निध्यात आपल्याला मनःशांती लाभते तो थोर पुरुष होय, असंही स्वामी नंतर म्हणाले. आपल्या वहिनींनी वर्षातून एकदा तरी काही दिवस आपल्या स्वतःच्या गोडबोले यांच्या घरी येऊन राहावं, मूळ देवांची पूजा अर्चा करावी, फळझाडं फुलझाडांची व्यवस्था पाहावी, असं स्वामींना वाटे. इतक्या लांबून एवढा खर्च करून दरवर्षी आम्हाला येणं परवडणार नाही, अशा आशयाचं एकदा पत्र आलं. त्यावर स्वामींनी वहिनींना उलट टपाली लिहिलं, तुम्ही फक्त इथं येण्याचं ठरवा. मग वहिनी मुलांना घेऊन आल्या, महिनाभर राहिल्या. त्यावेळी स्वामींनी घरी सर्व शिधा सामग्री, किराणा माल, जळण अगोदरच आणून ठेवलं होतं. दूध दुभत्याची सोय केली होती आणि परतीच्या वेळी तिकीट काढून हाती ठेवलं. त्यानंतर वहिनींनी दरवर्षी पावसला येण्याचा उपक्रम सुरू ठेवला. आपला कुळाचार, शेती, घरदार याकडे लक्ष असावं असं स्वामींना वाटे. वास्तविकपणे त्यांचे स्वतःचे असे काही पाश नव्हते, तरीही व्यापक कुलाभिमानाची दृष्टी होती.
स्वामींच्या शेवटच्या कालखंडात मी सायंकाळी रात्री वस्तीस असावं असं त्यांना वाटे. त्याप्रमाणे मी वस्तीस राहत असे, ओटीवर बसून असे. एकदा स्वामींनी मला मोठ्या अपघातातून वाचवलं. त्याची आठवण झाली की माझ्या अंगावर अजूनही शहारे येतात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा दिवस स्वामींच्या जीवनातला अखेरचा ठरला. त्यांनी आपली अवतार समाप्ती केली. एखादी उदबत्ती शांतपणे जळून सुगंध पसरवून विझते त्याप्रमाणे. मी सतत त्यांच्याजवळ होतो. साडेआठ वाजता त्यांनी थोडं दूध मागितलं. तत्पूर्वी दोन तीन दिवस ते समाधी अवस्था अनुभवितच होते. एकदा सतत एकोणीस तास, नंतर अठ्ठावीस तास आणि नंतर एकोणचाळीस तास एका कुशीवर हात जोडून ते निवांत पहुडले होते. सर्व काळ ते ध्यानस्थ होते. समाधीची पूर्वतयारी व्यवस्था त्यांनी आपल्या इच्छेनुसार अगोदरपासूनच पूर्ण केली होती. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास ते शांत शांत झाले. पार्थिव देह विसर्जन करून ते अनंतात विलीन झाले. स्वामींच्या असंख्य आठवणींनी अंतःकरण भरून गेलं आहे. त्यामुळं आता इथंच थांबतो. पावस रत्नागिरीचे डॉक्टर बाबा देसाई यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकलीत. उद्याच्या भागात रत्नागिरीचे व्यापारी श्रीयुत देवळेकर शेठ यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.